मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधानामुळे मराठा समाजामध्ये संतापाची लाट. धाराशिव जिल्ह्यातील परंडा येथे नारायण राणे, प्रवीण दरेकरसह आक्षेपार्ह विधान करणाऱ्या नेत्यांना जोडे मारो आंदोलन. जोडे मारून फोटो असलेले फ्लेक्स आंदोलकांनी जाळले. परंडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी व निषेध. आक्षेपार्ह वक्तव्य करणारे लोकप्रतिनिधी व राजकीय नेत्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने परंडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नारायण राणे, नितेश राणे, सदाभाऊ खोत, प्रवीण दरेकर, बाळा भेगडे, प्रसाद लाड, अनिल बोंडे यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री यांना तहसीलदारमार्फत निवेदन देण्यात आलंय. मनोज जरांगे पाटील हे शांततेच्या मार्गाने आरक्षणाचा लढा लढत आहेत. यामुळे आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यावर गुन्हे दाखल करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा सकल मराठा समाजाचा इशारा देण्यात आलाय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
ठाकरेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कोंबडी चोरणाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. लाख मराठा.
अरे, प्रवीण दरेकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सुपारीबाज राज ठाकरेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक.